मित्रांनो, Meteor three fifty किंवा Hunter याचे मीटर कसं रिपेअर करायचं, पहिली गोष्ट ते मीटर ओपन कसं करायचं, हा व्हिडिओ तुम्हाला कुठेही सापडणार नाही. मला सहा महिने लागले ह्या सरांना भेटायला. या सरांचं आमच्या नाशिकमध्ये दुकान आहे द्वारकावर आणि त्यांचं नाव, दुकानाचं नाव आहे digital meter repairing, Harish Chaudhari, Prince electronics. हे समोर बेला पेट्रोल पंप आहे आणि समोर द्वारका सर्कल आहे. तर शेवटी सरांनी भरपूर प्रयत्न केला आणि आता आम्ही काच काढण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे आणि हे मीटर ओपन झालेलं आहे. आता पहिलेचं मी ते तुम्हाला दाखवू नाही शकलो गाडीमधून मीटर कसं काढतात. त्याचं कारण असं की ते पुढं जाऊन सक्सेसफुल होईल का नाही हे मला माहिती नव्हतं, कारण आम्ही मी याच्या पहिले दोन वेळेस प्रयत्न केला होता, ते काही झालं नव्हतं. तर आज बघूया आपलं काम पूर्ण होतं. आता कमीत कमी मीटर ओपन तर झालेलं आहे, तर पुढचं काम मी तुम्हाला सांगेल. आता जी वरची प्लेट आहे मेन, हां ती प्लेट माझ्या मीटरची लूज झालेली आहे बघा, ही प्लेट लूज झालेली आहे. तर आता ती आम्हाला परत फिक्स करायची आहे. बाकी मीटरमध्ये काही प्रॉब्लेम नव्हता, सगळं व्यवस्थित चालू होतं, फक्त हा जो वरचा पोर्शन आहे तो खराब होता. माझ्या मीटरमध्ये प्रॉब्लेम असा होता मित्रांनो, ही जी कन्सोल आहे ना, हे हे लूज झाले होतं, त्यामुळं काय व्हायचं की काटा एका विशिष्ट ठिकाणी अडकून अडकून बसायचा. तर आता आपण ते नाही उसने पूर्ण, हां येस,
थोड़ा टाइम लगेगा उसको एक बार.
वा, जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आहे दोन मिनटात. फक्त त्याला ओपन करायचा हा प्रश्न होता, तो ओपन होतच नव्हता. तर अतिशय शांततेत भाई आपलं काम करता, अजिबात गडबड गोंधळ नाही आहे. तर तुमच्या गाडीचा काही प्रॉब्लेम असेल तर इथं नक्की या. माझं Meteor three फिफ्टीचं हे मीटर खोलायचं कुठूनच कुठूनच होत नव्हतं, हरीशभाईकडनं ते शक्य झालेलं आहे. हरीश चौधरी, त्यांचा फोन नंबर इथं तुम्हाला दिसतोय. द्वारकाला त्यांचं एक दुकान आहे आणि सिडकोमध्ये पण एक दुकान आहे नाशिकमध्ये. तर ज्यांना शक्य आहे, ज्यांना जिथं जाणं शक्य आहे तिथं जा. आणि ते पैसे किती घेतात आता माझ्याकडनं ते पण मी तुम्हाला सांगतो.
हे बघा मित्रांनो, हे मीटर आहे आणि हा ही ही जी पट्टी आहे, हे बघा, ही मेन मीटरपासून एवढी वर असते.
हाँ, बाहर निकाल के दूसरा डालो, दूसरा दूसरा के नवीन के डालो ना।
हा जो पहिला गोल आहे तो ह्या बाजूनी खाली पडला होता, माझा लूज झाला होता, त्यामुळं तो काटा पुढं मागे सरकतच नव्हता.
तो अभी एक काम करो, फिर मेरे पास लाओ तो मैं चेक करके बता देता हूँ, उसमें प्रॉब्लम है।
म्हणजे शंभरच्या स्पीडवर शंभरच्या स्पीडवर गाडी उभी राहायची <laughs> आणि एकशे साठ एक एकशे साठ शेवट आहे म्हणून, पण एकशे साठला टेकवून गाडी मी पळवायचो आणि जे मी कधी साठ सत्तरच्या वरती जात नाही. हा प्रॉब्लेम होता मीटरचा. तर हरीशभाईने आज ते क्लिअर करून दाखवले. मित्रांनो, जी स्टीलची रिंग असते ना याच्यावरती, ती स्टीलची रिंग निघाली होती, त्यामुळं मी फेविक्विक लावलं होतं. <clears throat> तर आता हे सर कोणता तरी ग्लू लावताय आणि त्याचं कवर लावतील मग ते आणि मीटरला पॅक करतील. ही ती काच आहे जी काच फुटायची आम्हाला भीती होती, पण लकीली आमची काच वाचलेली आहे, काच फुटलेली नाही आहे. आता ही काच त्याच्यावर माउंट झालेली आहे आणि नंतर ती स्टीलची रिंग लागते. येस, या प्रकारे पुन्हा आपलं मीटर जैसे थे परिस्थितीमध्ये लागून जातंय. म्हणून एक्सपर्ट माणसाकडं काम केलेलं कधी उत्तम असतं, कारण त्यांचं एक्सपिरियन्स त्याच्यामध्ये गेलेला असतो, त्यांचं वय त्याच्यामध्ये गेलेलं असतं. तर आपल्या मीटरची पॅकिंग पुन्हा झालेली आहे. परत एकदा आपण त्याला चालू करून बघू. एक बार देख लेते क्या? ओके, तर मीटर एकदम व्यवस्थित. हे बघा, काटा जो आहे हा काटा बघा वन सिक्स्टीन जाईल आणि परत रिटर्न येईल. काटा व्यवस्थित आता काम करतोय. अतिशय विनम्र आपले हरीश भाई आहेत. हरीश चौधरी नाव आहे त्यांचं आणि त्यांचा हा फोन नंबर आहे. ज्यांना गरज आहे त्यांनी या फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मी त्यांना पैसे विचारतो किती झाले, ते म्हणतात दे दो अपने हिसाब से. <laughs> तर मी सांगतो त्यांनी माझ्याकडनं किती चार्जेस घेतलेले. तर मित्रांनो, हरीशभाईंनी माझ्याकडनं पाचशे रुपये घेतलेले आहे. पाचशे रुपये कदाचित तुम्हाला जास्त वाटत असतील, कारण ते दोन चारच नट होते, पण त्याच्या मागे जे सिक्रेट होतं, त्याच्या मागे जे कला होती, काही तोडफोड न करता आणि अचूक त्याला ओपन करून परत पॅक करणे हे खरोखर अवघड होतं. कारण गेले एक वर्षापासून मी त्यासाठी प्रयत्न करत होतो, ते होत नव्हतं माझ्याकडनं. आता कुठं झालंय. तर सहा सात हजार रुपयाचं मीटर बदलण्यापेक्षा पाचशे रुपये दिलेले मला परवडत होते. चल, तर मित्रांनो, हरीशभाई आपल्याला काही सांगताय, ते नेमक्या कोणत्या सर्व्हिसेस देत आहे? हा बोलो हरीशभाई.
आप देखेंगे हर एक गाड़ी का आपको एल सी डी मिलेगी।
अच्छा,
आपको ना कोई भी गाड़ी हो, सब गाड़ी के एल सी डी मिलेंगे अपने पास.
हाँ, ये क्या है?
ये सब पल्सर का है, ऑर्डिनेक्स का है, एफजेड का है, सबका अलग अलग.
अच्छा, उसका एल सी डी है वो.
अपाची का मतलब आप देखेंगे ना तो मेरे पास हर एक गाड़ी का मिलेगा.
अच्छा, यानी डिजिटल मीटर जी जी जिन जिन गाड़ियों का है सबका मिलेगा आप, आपके पास.
हाँ, आपको जगह कौन, हाँ ये सब पूरे गाड़ी का नया मेरे पास के टी एम का भी है, अपाची का, मतलब हर एक गाड़ी का एल सी डी सब ओरिजिनल होते हैं.
और ये ओरिजिनल होता है क्या? और जो शोरूम का प्राइस है, शोरूम के भाव में और ये भाव में कितना फर्क पड़ेगा?
शोरूम में तो आप एक स्क्रू भी लेने जाओगे ये मीटर का तो बोलेंगे सीधे नया डालो.
हाँ बराबर, ये बराबर
उनका काम है कंपनी का अपना फायदा करने का, उनको कुछ नहीं बोल सकते हैं कंपनी को.
बराबर. तर मित्रांनो, हरीश भाईंचं दुकान बेला पेट्रोल पंपच्या, म्हणजे इथं हे द्वारका सर्कल आहे, पुढं बेला पेट्रोल पंप आहे आणि बिलकुल त्याच्या पुढं ब- हरीश भाईंचं हे दुकान आहे. तर ह्या दुकानाला नक्की तुम्हाला तुमच्या मीटरमध्ये, डिजिटल मीटरमध्ये कधी काही अडचण आली.
ये के टी एम का एल सी डी है अपने पास, अपाची का ये देखिए,
अच्छा, के टी एम का भी करते हो? अच्छा,
सब के टी एम का एल सी डी है.
हे बरोबर.
ये महंगा बहुत गिरते हैं,
अच्छा,
फिर भी जिसको लगता है तो लगा के
पण अतिशय विनम्र माणूस आहे. अं, तुम्हाला इथं चांगली सर्व्हिस मिळेल, अं, कारण मला स्वतःला चांगली सर्व्हिस मिळालेली आहे. तर अं, एकदा नक्की <coughs> या, जेव्हा तुमचं डिजि मीटर डिजिटल मीटर खराब होईल तेव्हा नक्की हरीशभाईला व्हिजिट करा. वंदे मातरम.